श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दर महिन्याला दोन चतुर्थी तिथी येतात. दोन्ही तिथी गजानन म्हणजेच गणपतीला समर्पित असतात. कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षाच्या तिथीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतींची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात असे म्हणतात. जेव्हा संकष्टी चतुर्थीची तिथी मंगळवारी येते तेव्हा त्याला एकदंत संकष्टी चतुर्थी, अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि विघ्नराज संकष्टी चतुर्थी म्हणतात. आणि या ज्येष्ठ महिन्यामध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थी मंगळवार पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी येत आहे. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी काही विशेष उपाय केल्यास भक्ताचे सर्व त्रास दूर होतात, इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये पंचवीस जून दोन हजार चोवीस वार मंगळवारी आलेल्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. गाईला ही वस्तू खाऊ घातल्यामुळे तुम्हाला सर्व अडचणीतून मार्ग सापडेल, तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, घराजवळ गाय नसेल तर अशा वेळेस हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता, म्हणूनच आपण तिला सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणतो. बाप्पांचा आशीर्वाद मिळावा म्हणून संकष्टीला उपवास आणि उपासना देखील करतो. याच उपासनेचा एक भाग म्हणून इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संकष्टीच्या दिवशी गायीविषयक काही उपाय केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात. बघा, गाय जी आहे ती विश्वाची माता मानली जाते. ती समुद्र मंथनातून उत्पन्न झालेली आहे. गाय ही अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे आणि बारा आदित्यांची बहीण आहे. इतकं महत्त्व गायीला आहे. अमृततुल्य दूध देणारी गाय ही विश्वाची जननी मानली जाते. यासोबतच गायीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे गायी संबंधित ही उपाय केल्याने आपली इच्छापूर्ती होऊ शकते. जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप समस्या असतील, जसं की तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने तो निघून जातो, मग तुमच्या घरामध्ये आजारपण वाढलेली आहे, त्या आजारपणांच्या उपचारामध्ये हा पैसा खर्च होतो किंवा तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात आणि बऱ्याचदा इच्छा नसतानाही ते खर्च तुम्हाला करावे लागतात. मग त्यामुळे महिना अखेरीस तुमच्याजवळ काहीही उरत नाही. म्हणजेच घरात आलेली लक्ष्मी पैशाच्या स्वरूपात येते, ती स्थिर राहत नाही आणि नाईलाजाने तुम्हाला मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि असं करत करत कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे. तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाहीये.
कौटुंबिक वादविवाद, वारंवार भांडण, कलह यामुळे देखील अशा समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. घरामध्ये जर वास्तुदोष असतील किंवा तुम्हाला पितृदोष असतील त्यामुळे देखील अशा काही अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. या व्यतिरिक्त तुमच्या अशा काही इच्छा आहेत ज्या बऱ्याच दिवसापासून पूर्ण होत नाही आहेत, जसं की तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाही आहेत किंवा तुम्हाला खूप वर्ष लग्नाला झाल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही आहे. मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, यासोबतच मुलांना हव्या त्या क्षेत्रामध्ये यश मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी मुलं देखील खूप प्रयत्न करत असतात. पण आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी आणि यासोबतच गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद आपल्याला लाभावेत यासाठी या शुभतिथीवरती हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न ते दूर करतात आणि भक्तांच्या आयुष्यामध्ये सगळ्या काही मंगल आणि चांगल्या गोष्टी घडवून आणतात. यासोबतच गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत, त्यामुळे मुलांच्या अभ्यासाविषयक काही समस्या असतील त्या देखील या उपायामुळे दूर होऊ शकतात. तर पहा, पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत हे पंचवीस जून रोजी पाळण्यात येणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्या जवळपास एखादी गाय असेल तर तिथे जाऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, एखाद्या गोशालेमध्ये तुम्ही जाऊ शकता किंवा तुमच्या शेजारी एखादी गाय असेल तर तिथे हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही करता येईल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पाच मिनिटांपासून ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि या दिवशी श्रवण नक्षत्र हे पहाटेपासून ते दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. आणि अभिजित मुहूर्त जो आहे तो सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. गणपती बाप्पांची पूजाविधी जी आपल्याला करायची आहे ती शक्य असेल तर या तीन मुहूर्तावरती तुम्ही करू शकता आणि त्यानंतरच मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांना कोणाला संकष्टीचं व्रत सुरू करायचं आहे त्यांनी या अंगारकी चतुर्थीपासून या व्रताला सुरुवात करावी. अधेमध्ये हे व्रत सुरू करता येत नाही. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संकष्टीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरातली जी महत्त्वाची कामं आहेत, नित्यकर्म आहेत ती आटोपून घ्यायची आहेत, आंघोळ वगैरे करायची आणि सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे. आता देवपूजा करत असताना प्रथम स्थान हे गणपतींना असतं, त्यामुळे आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा किंवा अथर्वशीर्षाचं पठण करत तुम्ही हा अभिषेक तुम्ही करू शकता. त्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि एक छोटासा चौरंग ठेवून त्यावरती अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरती बाप्पांच्या मूर्तीची तुम्हाला स्थापना करायची आहे. बाप्पांच्या मूर्तीचं पंचोपचार पूजन करायचं आहे, ज्यामध्ये बाप्पांना तुम्हाला गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, दुर्वांची एक जुडी अर्पण करायची, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार बाप्पाला दुर्वा म्हणजेच गवत खूप आवडते. लोक पूजेच्या वेळी ही दुर्वा अर्पण करतात. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांसाठी उपवास करतात. या दिवशी गणपतींना प्रिय असणाऱ्या गोष्टी त्यांना अर्पण केल्या जातात. असं मानलं जातं की गणेशांना प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण केल्याने त्या व्यक्तीची सर्व विघ्न दूर होतात आणि गणपती बाप्पा प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. बाप्पांची आरती करून झाल्यानंतर बाप्पांकडे इच्छापूर्तीसाठी मनोमन प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी एक ताट तुम्हाला तयार करायचं आहे. या ताटामध्ये एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं घ्यायची आहेत, एक दिवा तयार करून घ्यायचा आहे, धूप घ्यायचा आहे आणि यासोबतच तुम्हाला एक पोळी घ्यायची आहे आणि भिजवलेली चना डाळ आणि थोडासा गुळाचा खडा त्यावरती ठेवून हे ताट घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर गाय बसलेली असेल तर तिला उठवायचं नाही, बसलेल्याच गाईचं पूजन तुम्हाला करायचं आहे. पण गाय उभी असेल तरी देखील हे पूजन तुम्ही करू शकता. तर सगळ्यात आधी तुम्हाला गाईच्या चारही पायावरती पाणी टाकायचं आहे. गाईच्या कपाळी तुम्हाला कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही जी पोळी आहे त्यावरती आपण चना डाळ आणि गूळ ठेवलेला आहे, ते मनोभावे तुमची इच्छा बोलून गाईला ही पोळी तुम्हाला खाऊ घालायची आहे. गाईला खाऊ घालत असताना जर गाईची जीभ तुमच्या तळहाताला लागली म्हणजेच गाईने तुमचा तळहात चाटला तर हे अतिशय शुभ मानलं जातं. आणि त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर गाईला तुम्हाला पाच किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि घरी यायचं आहे. आता तुमच्या घराच्या आसपास जर गाय नसेल तर अशा वेळेस जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये गाईची एखादी मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर तुम्ही ही सेवा करू शकता. मूर्तीला तुम्हाला अशाच प्रकारे गंध, अक्षदा, फुलं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि जो नैवेद्य तुम्ही बनवलेला आहे तो गाईला अर्पण करायचा आहे, गाईच्या मूर्तीला अर्पण करायचा आणि तो जो नैवेद्य आहे तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलाला खायला घालू शकता, कारण लहान मूल हे देवाचंच एक स्वरूप मानलं जातं. आणि घरामध्ये लहान मूल नसेल तर तो जो नैवेद्य आहे तो तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी गाईचा आशीर्वाद समजून खाऊन घ्यायचा आहे. तर असा हा उपाय पंचवीस जून रोजी आलेल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला यामुळे सर्व अडचणीतून मार्ग मिळेल आणि दुःख दारिद्र्य जे आहे ते संपूर्णपणे नष्ट होईल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.